माझे पूर्ण नाव यशस्वी युवराज रामटेके. मी मीनाताई माध्यमिक विद्यालय नवखडा येथे वर्ग 10वीची विद्यार्थिनी आहे. विकसित भारत अंतर्गत बिल्डेथॉन 2025 या उपक्रमाअंतर्गत मी हा मॉडेल तयार केलेला आहे व तसेच आमच्या विद्यालयातील शिक्षिका कुमारी ठाकरे मॅडम यांनी मला प्रोत्साहन, त्यासाठी आमच्या विद्यालयातील विज्ञान शिक्षिका कुमारी ठाकरे मॅडम यांचे मार्गदर्शन लाभले आहे. मी या मॉडेलचे नाव आहे टेम्परेचर रिड्युसिंग डिव्हाइस, म्हणजेच तापमान कमी करणारे सयंत्र. या मॉडेलला बनवण्यासाठी मी बॉटल घेतली आहे. त्या बॉटलला अर्धा कापलेलं आहे आणि एक प्लायवूडची शीट घेतली आहे. त्याला बॉटलच्या आकार एवढे कापले आहे, जेणेकरून बॉटल त्यात फिक्स होईल. आणि मी काही खर्डे साईडला लावलेले आहे, जेणेकरून ते पॅक होईल. आणि मागे मी डोर छोटा लावला आहे आणि याच्या अंदर हा मिनी फॅन मी टाकलेला आहे, जेणेकरून जर आपण हा पंखा चालू करेल तर हा व्यवस्थितपणे तिथे राहील. जेव्हा याच्या अंदरचा पंखा जेव्हा मी ऑन करेल, त्याच्यानंतर ती हवा जी आहे ती या बॉटलमधून थंड हवा आपल्याला मिळेल. ह्या मॉडेल अंतर्गत आपण 2 किंवा 3 डिग्री सेल्सिअस तापमान कमी करू शकतो. आपण दैनंदिन जीवनामध्ये बघतो की टेम्परेचर हा खूप हाय होतात. त्याच्यासाठी आपण हा टेम्परेचर रिड्युसिंग उत्तम असा एक मॉडेल आहे. आपण सर्वसाधारण लोक कूलर किंवा AC purchase करू शकत नाही व पाणीसुद्धा खूप वाया जातो. त्याच्यामुळे हा आपण बिना पाण्याचा फक्त इथं छोटा फॅन लागतो आणि त्याच्यातून आपल्याला थंड हवा मिळतो. प्लास्टिकचे बॉटल वापरल्यामुळे याचा प्लास्टिकचं मॅनेजमेंट होत आहे. जर आपण असे 50 बॉटलचे तयार केलं तर खूप थंड हवा येईल. आणि आम्ही अशा 50 बॉटलाचे मॉडेलसुद्धा तयार केलेले आहे. तर गरिबांना उपयुक्त होण्यासारखा असा हा बिना पाण्याचा कूलर आहे. हा अल्पखर्चिक आहे व हाताळण्यास सोयीस्करसुद्धा आहे.